हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरि ओम रक्ष रक्ष परमेश्वर। ओम ओम जाह बलिनिर्जाबलामुखाजातपुपिनेः बृहस्पति प्रभु शासनमयिञ्चन्दवग्मोहसा श्री महाकाली महालक्ष्मी सर्वराजराजेश्वरी तुळजा तुळजा भवदेवताभ्यो नमः। वस्त्र वस्त्रार्थे यज्ञोपवीत समर्पयामि। विलेपनार्थे पुन्हा हळदी कुंकू व्हायचं, आपण हळदी कुंकू व्हायचं। ओम एति परिपादमाना हस्तग्न विश्वाभयं कुङ्कुमं परमं दिव्यम् अत्यन्तं सुशोभितं कुङ्कुमेनाच ग्रहान् परग्रहो मयार्थं पूजार्थं पुष्पाणि प्रत्युगृह्यतं। पूजार्थे पुष्पं समर्पये। ओम उद्बत्ती द्यायची। ओम धूरसि धूर्बधूर्बन्धपामः देवानामस्य देवभूतमं धूपमग्रहपे स्थापित दीपं दर्शयामि। नैवेद्यार्थं ततः याचा नैवेद्य दाखवायचा। दोन पाणी फिरवून प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समस्त ब्रह्मणे नमः। मध्यपणं पुनर्विद्योद्दाम समप्रभां रकपदस्कन्यस्थितां भीषणां कन्याभिः करवालखेटविसदस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रगदाशकेट विशि तुळजाभवदेवता प्रियन्तां नमः। आता कर्पूराराणित्यं समर्पयामि।
रूढी परंपरेप्रमाणे दरवर्षी आम्ही नेहमीच अष्टमीला भवानी देवीच्या दर्शनाला येतो, इतर वेळी देखील येतो आमचं, पण अष्टमीला इथं येऊन देवीची पूजा करून देवीकडं यावर्षी एक साकड घातली की सध्याची झालेली पूर परिस्थिती, पूरग्रस्त लोक यांना जास्तीत जास्त त्यांच्या संकटाला सामोरे जाण्याकरता त्यांना शक्ती द्यावी. आणि स्वतः आम्ही तर या वर्षापासून जो शाही दसरा होता त्याचं संपूर्ण रद्द करण्यात आला आणि त्याचा जो काय खर्च असेल तो आणि व्यक्तिशः आमच्या वतीने जी काय जे पूरग्रस्त आहेत, ज्यांनी ज्यांना ज्यांची मोठ्या प्रमाणात ती पशुहानी झाली, काही ठिकाणी अनेक लोक दुर्दैवाने मृत्युमुखी गेले, या सगळ्यांना सामोरे जायला देवीने त्यांना शक्ती द्यावी आणि आम्ही आमच्या परीने जेवढी काय मदत करता येईल सरळ हाताने आम्ही करणारच आहोत. माझं एक आव्हान आहे की अशा संकटाच्या प्रसंगी प्रत्येकाने एक स्वतःची नैतिक जबाबदारी समजून प्रत्येकाने आपापल्या परीने जेवढं होता येईल तेवढं या संपूर्ण पूरग्रस्त लोकांना मदत करावी. कारण हे स बोलत असताना आज त्यांच्यावरती जे एवढं मोठं संकट आलं आहे, निर्माण झालं, ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना त्यातनं त्यांना जास्तीत जास्त शक्ती द्यावी आणि आशीर्वाद तर आपण कोणी देऊ शकत नाही, पण निश्चितपणे आपल्या मदतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त त्यांना मदत करणं एवढंच एक आपलं कर्तव्य समजून प्रत्येकाने ज्याला त्याला आपापल्या परिस्थितीप्रमाणे जे काय होईल फुल फ फुलाची पाकळी सरळ हाताने मदत करावी, एवढं या प्रसंगी विनम्रपणे सर्व केवळ या जिल्ह्यातल्या नाही तर सर्व देशातल्या लोकांना किंवा महाराष्ट्रातल्या लोकांना सगळ्यांना विनम्र आवाहन करतो.